बरं बाबा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा कुठल्या व्यक्तीला भेटलात की ह्या ह्या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीने प्राप्त केल्यात, ज्ञान, वैराग्य, भक्ती?
हा हा आमच्या भाग्याने आम्हाला बरेच महापुरुष भेटले याच्यामध्ये, पण ज्यांच्याजवळ आम्हाला राहायला मिळालं ते म्हणजे परमहंस परिव्राजकाचार्य आनंदाश्रम स्वामी महाराज.
हं. बापरे! हं. अच्छा.
तर ते श्रोत्रिय म्हणजे शास्त्रज्ञानी पण होते, की ब्रह्मानुभूती संपन्न पण होते आणि याच्याशिवाय भक्त पण होते.
हं.
तर त्यांच्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट दिसत होत्या, आम्हाला पाहायला मिळाल्या त्या.
अरे बापरे! तुम्ही बरं आता ज्या पद्धतीने मला माहिती आहे की तुम्ही डॉक्टर बाबा, तुम्ही व्यवसाय करत होता का?
हा, व्यवसाय मी 3-3.5 वर्ष केला.
डॉक्टर. हां.
इंटर्नशिप वगैरे झाल्यानंतर सगळं
अच्छा. बरं, त्या काळातली, आजकाल रशियामधनं करून येतात लोक, डॉक्टर होऊन जातात. त्या काळात तुम्ही डॉक्टर पूर्ण MBBS, BMS काय BMS complete केलं त्या काळातलं.
BMS केलं होतं. हा.
अरे बापरे! मग आळंदीची तुमची पहिली ओळख कशी होती आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
नाही, घरी संस्कार होते, आळंदीला येणं जाणं होतं लहानपणापासून, नंतर कॉलेजला असतानाही होतं आणि नंतरही राहिलं.
हं. अच्छा. आई-वडील. हां.
आळंदीचा संबंध होता. तर लहानपणी घरी असं म्हणायचे की तू आळंदीला शाळेला जा, म्हणजे शाळा म्हणजे संस्थेत शिकायला जा, हे शिक्षण घेऊ नको, असे आमचे आजी चुलते वगैरे असं सांगायचे.
हं. हां. अरे वाह! वाह!
पण त्यावेळेला काही माझं येणं झालं नाही म्हणजे असं.
हां.
नंतर मग त्यांनी सांगितलं की शिक्षण पूर्ण करा आणि मग तुम्ही जा, म्हणून शिक्षण पूर्ण केलं.
हं.
नंतर त्याच्यानंतर मला परवानगी होती साधारणपणे त्यांची, म्हणजे फार मनापासून नव्हती, पण करायचं असलं तर करा झाल्यावरही.
हं. इतकं डॉक्टर झाल्यावर.
पण मलाच वाटलं की त्यांचा जो काही खर्च वगैरे झाला तर आपण थोडंफार मदत व्हावी काही दिवस, म्हणून मीच ते केलं.
हां.
आणि नंतर ते हे ज्या स्वामींच्या मार्गदर्शनाने मी कॉलेजपासून येत होतो, तर त्यांनी सांगितलं की आता तू हे सर्व सोडून ये.
हां.
मग त्यांनी मला एक तारीख सांगितली की ह्या तारखेला तू ये, म्हणून मी आलो. म्हणजे त्याचं काय वैराग्य झालं आणि मग आलो वगैरे असं काय.
नाही हो बाबा, असं हे थोडी ना, म्हणजे डॉक्टर झालाय माणूस आणि त्याला एक जण कोणीतरी सांगते म्हणजे एक बाबा तुमच्यासाठी ते गुरुवर आहे, म्हणजे ती श्रद्धा निष्ठा असणे ते तर एक तारीख सांगितली त्या दिवशी सगळं व्यवसाय सोडून द्यायचा, हे कसं जमणार ना आम्हाला तर.
हां हां हां, ते श्रद्धा त्यांची. मग त्यांनी बरेच 4-6 महिने आधी सांगितलं होतं ह्या तारखेला.
तुमची पहिली ओळख स्वामी महाराजांसोबत कशी होती, म्हणजे पहिलं इम्प्रेशन?
काय पहिली काही नाही, मी आळंदीला आलो होतो, एका धर्मशाळेत राहिलो, सकाळी इंद्रायणीला स्नानाला चाललो तर त्या आश्रमावरून चाललो, तेव्हा तिथं भजन चाललं होतं, स्वामी महाराज बसले होते आणि जे त्यांना भजन म्हणून दाखवत होते त्यांचा आवाज खूप मधुर होता, म्हणून त्याच्या आकर्षणाने मी तिथं गेलो, बसलो.
हां. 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 हां.
मग आम्ही
त्यावेळेस वय काय असेल?
त्यावेळेला माझं वय असेल 21 21 21 असेल,
आळंदी.
आळंदीत.
हां.
तर त्या मग ती ओळख झाली.
हां.
त्यांचंही जन्मस्थान नगर जिल्ह्यातलंच होतं, म्हणून मग कुठला काय विचारलं, मग येत जा म्हटले, मग माझं जाणं येणं चालू झालं.
हां. बाबा स्वामी महाराजांनी तुम्हाला विचारलं.
हां.
मग तुम्हाला असं जसं स्वामी विवेकानंदांच्या गोष्टी आपण ऐकतो, की बाबा रामकृष्ण परमहंसांसोबत त्यांचं विलक्षण अनुभव होता किंवा जे काही त्यांचं प्रेम होतं परमहंस रामकृष्णांचं विवेकानंदांवर. तसं मग तुमचं असं सुरुवातीपासून तुम्हाला रामकृष्ण स्वामींवर एक आकर्षण होतं, की तुम्ही परीक्षा घेतली जशी स्वामी विवेकानंदांनी घेतली?
नाही, नाही, परीक्षा वगैरे नाही, त्यांच्यावर श्रद्धा होती.
हं.
आणि खरं म्हणजे हे कसं झालं ते मलाही काही सांगता येणार नाही, जात राहिलो एवढंच खरं म्हणजे असं.
हं, हं.
आणि ते येत या म्हणायचे आणि मलाही जाण्याचं वाटायचं.
हं.
पण ते कशासाठी तिथे त्यांच्याकडून काही वेदांत ऐकायचा किंवा आपल्याला काही त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करायचं असं काही नव्हतं.
आतून प्रेरणा. हं.
आळंदीला आलं म्हणजे त्यांचं दर्शन घ्यायचं किंवा त्यांनी सांगितलेल्या दोन गोष्टी काही साधना भजन सांगितलं तर थोडं करायचा प्रयत्न करायचा एवढं.
हं, हं.
आणि मलाही काही आपल्याला काही उद्दिष्ट काय करायचं आहे काय असं काही काही नव्हतं.
हं, हं.
फक्त इकडचं होते संस्कार म्हणतात साधू संत ओळख होते, जायचं एवढंच, बाकी काही नाही.
हां. हां, हां. बरं, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला असं मी बाबा ज्ञान शिकतो किंवा मी आता देवाला भेटायचंय असं मनात विचार?
असं काही फार काही नव्हतं ते, असं काही नाही.
नाही.
फक्त हे मला आवड होती ज्ञानेश्वरी आणि विशेषतः एकनाथ भागवताची, त्यामुळे दवाखान्यामध्ये वेळ मिळायचा नाही.
बाप!
म्हणून आपण हे जर सोडलं तर आपल्याला हे ग्रंथ तर खूप चांगले आहेत, पण आपल्याला वेळ मिळत नाही तर आळंदीला जायचं, असं कोणत्या महात्म्याकडून शिकायचं वगैरे वेदांत हे पण नव्हतं लक्षात.
हां. हां, हां.
आणि मला असं वाटायचं की आपल्याला हे सगळं कळतंच आहे, याला काही गुरु पाहिजे किंवा महात्म्याकडून ऐकलं पाहिजे असं काही नाही.
हां. बापरे!
ते मी त्यांना पण त्यांच्या पाठातून पण उठून येत होतो.
अच्छा.
हा, म्हणजे मला सगळं कळतंच आहे म्हटलं असं.
<laughs>
ते म्हटले तुला काय माती कळतं का? मग का वाटलं की आपलं काहीतरी हा मोठे माणसं म्हणतात ते ऐकलं पाहिजे, नाही तर बाहेर पडताना काय देवाची भेट किंवा काय असं काही, फक्त भागवत मिळेल ऐकायला आपल्या संतांच्या तीर्थाच्या ठिकाणी राहायचं, असं फिरत राहायचं बा.
<laughs> हां. हं. हां.
इथून भंडारे डोंगरावर काही दिवस, पैठणला, पंढरपूरला, असं एक विचार होता फक्त.
हं.
मी इथं आल्यानंतर त्यांनी काही कुठं जाऊ दिलं नाही. एक वर्षभर मी प्रयत्न केला, नंतर मग त्यांच्याजवळच राहिलो.
हं. हं. याला तर मग असं मोजमापच करायचं म्हटल्यावर मग मागच्या जन्माचं समजायचं का, की बाबा ह्या लगेच आले असे गुरु मिळणे.
आता आपल्या वैदिक परंपरेमध्ये हे पुनर्जन्माचं सिद्धांतच आहे ना, म्हणजे सगळ्यांना होत नाही, एखाद्याचा योग येतो, याचा अर्थ हे पूर्वजन्मीचं मानलंच पाहिजे.
आपण मानतो. हो. हं, हं. बरोबर.